आज लयच ऊन पडलंय.
हो, ऊन किती
एक दिवस पाऊस बंद झाला की गरम होतय.
गरम किती होत.
काय खरंच नाही आता.
गरमी कोणती पावसाळा सध्या काय समजतच नाही.
थंडी चालू व्हायच्या आधी एवढं हे होतंय.
हा, किती गरम आहे.
काय म्हणताय?
काय काय
उशिरा आला आज.
हा, नाही, तिथं बसले होते क्लासमध्ये, फॅन चालू होते.
हा,
फॅन चालू होते, मग बसले तिथं, थंड झाले, मग आले.
गरम एवढं होतंय बसलेत.
बरं आहे मग. हा, मग काय करू, इथं कोणी ऊन किती आहे? ऊन भरपूरच आहे. मग काय, पाऊस असल्यावर ते कटकट, ऊन असलं की कटकट.
कटकट ऊन असल्यावर कट ते तर नेहमीच आहे.
ऊन असलं तर मग काहीच तुम्ही काय रेकॉर्ड करताय काय?
लाईव्ह आहे, लाईव्ह. मुलींचं गवायत प्रकार बघावं म्हटलं.
अरे यार, आज तुझी मम्मी नाही आली वाटतं.
हा.
गारगुडे सरांची.
नंतर
तरीच मला फोन आला नाही, तरी म्हणलं कसं काय आला नाही मी तिथे बसले.
सोबत राहिले टाइम निघून जातो ना, टाइम लवकर निघून जातो.
हं?
झाली नवरात्रीची कामं.
आज चालू करतात आमच्याकडे.
हा, आमच्याकडे पण तेच प्रॉब्लेम आहे. मला वाटलं बाकीचे किती, आता मी बघते आधीच करून घेतात आठ दिवस वगैरे.
हं, हं. ते करणारे करतात, पण म्हाळ झाल्याशिवाय करून चालत नाही.
हा, आमच्याकडे तर म्हाळ जेवल्याशिवाय म्हणजे करतच नाही.
मग मी म्हणते ना आईला, म्हाळ माझ्याकडे कुठं असतं, जावीकडे असतं. तसं नसतं.
हा
तुम्हाला ऐकायचं असलं ऐका, नसेल तर तुमची गाडी तुमचं तुम्ही चालवा.
हा, <laughs> तसच आहे हा.
नाही आता ते सकाळी आठ नऊ वाजता जेवून जातात ना, मग एक दोन ब्लँकेट घेऊन आले.
हा, आणि या पावसामध्ये आज वाळतात बघू, दोन दिवस ऊन पडतं वाळते.
म्हणजे एक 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 चालू करायचं आपण. वाळतात, त्याच्यामुळे आले करून. मग गेला तर ते करतात.
आमच्याकडे तर टेरेसला पण जागा नाही.
नाही, आमच्या टेरेसवरती नाहीच जागा, गॅलरीतच टाकावं लागतं.
तिथं त्या लोकांनी सांग. मग मी खाली वगैरे टाकते.
मग मी काय करते, जे नवीन असतात ना, जे वापरलेले नाहीत ते धुतच नाही, हाय अशी ठेवते. आणि जी भांडी वापरणार नाही ते आधीच पॅक करून सगळे बाजूला काढून ठेवते, हातच लावत नाही त्याला जोपर्यंत नवरे पण, कारण होतच नाही ना गॅलरीमध्ये वाळू शकत नाहीत आणि तेवढं सामानच होत.
हम्म. हा. नाही, ते फेब्रुवारी माही पौर्णिमा असते ना त्यावेळेस, आणि गुढीपाडव्याला आणि दसऱ्यात, ह्या तिन्ही वेळेस अ, मला तरी सगळंच काढावं लागतं.
गावाकडे कसं असतंय, सगळं काढता तुम्ही पण?
हा, म्हणजे काय गुढीपाडव्याच्या वेळेस गावची यात्रा असते, देवीला चालत नाही.
मी काढत होते, ह्या वर्षी नाही काढत.
इथून मी अ, पुरणपोळी वगैरे करून नेते.
तसं हा, त्यामुळे करावं लागतं.
आणि अ, गावाला करतात, पण आता मी स्वतः पण घेऊन जाते म्हटल्यावर कशाला म्हटलं उगाच करायलाच लागत. आणि मा फेब्रुवारी महिन्यात असते ना माही पौर्णिमा, चिंचणीची यात्रा असते बघा. त्या टायमिंगला झालं गेल जावं अगर न जावं, त्या वेळेस ते करावं लागतं. <chuckles> हा, ते लय मग जायचं असो किंवा नसो पण करायचं.
त्याचं एक लय कडक असतं बाबा.
आम्ही काय उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जातो, असं जास्त जात नाही.
अरे पण सगळं काढायचं म्हणलं मग अहो, मीच करा खूप वर्ष विचार केला अजून नाही करायचं, नाही तर सगळं सगळं ते जुने कपडे सुद्धा आपण ठेवलेले असतात ना, ते सुद्धा धुवून करायचे. सगळं सगळं.
गावाला तर भरपूर.
नाही, आमच्याकडे पूर्ण घर खाली करतात, सगळं स्वच्छ धुतात, परत लावतात. अशी पद्धत.
तुम्ही इथे घटस्थापना करता?
हो, त्याच्यामुळे जास्त त्याच्यामुळेच करावं लागतं.
हा, त्याच्यामुळे मग करावंच लागतं हा. तसं आपल्याला प्रॉब्लेम वगैरे आलेला असतो तर ते मग मिक्स करतो ना, इथे काय आपण अ, पाळत वगैरे नाही ना.
आपण सगळं मिक्स करतो ना. नाही, त्यामुळे तर करावं लागतं.
हम्म. काय काय बायका काय करतात, गोमूत्र वगैरे आणतात आणि अ, तसं करतात.
करणारे करतात.
आता इथे भरपूर जण आहेत तसंच करतात, घटस्थापना पण करतात.
मी मी नाही करत.
राहणार.
मी नाही करत. करणारे करतात खरंच करतात.
आले तर झाले आता इकडे आठ पंधरा दिवस आधी तयारी करतात. पण ते आता काय माळ जेवल्याशिवाय करायचे नाही.
करून काय उपयोगच नाही म्हणतात.
<laughs> हा ते कसं पितृपक्षाचा महिना आहे ना. पंधरा दिवस ते चाललेलं असतात. आपल्याकडे कसं एकच दिवस असतो. का तुमच्याकडे पण पंधरा दिवस असतो? नाही ना.
आमच्या इथे एकादशी झाल्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी जेवण घातलं, मग आता इथून पुढे चालू
हा आमच्याकडे पण अमावस्याच्या आधी तीन दिवस.
इथे एकादशी झाल्या दुसऱ्या दिवशी ठरलेलं असतं, त्या दिवशी जेवण घालायचं.
हम्म.
मग सकाळी आठ नऊ वाजता जेवून गेले ते की मग इकडे साफसफाईला चालू.